आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. ऑपरेशन सिंदूर नंतर आता ऑपरेशन शील्ड, पाकिस्तानला धडकी. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानचे संबंध ताणले गेले. पहलगाममध्ये 22 एप्रिलला हल्ला झाला. त्यानंतर पुढील 15 दिवस अतिशय तणावाचे होते. केंद्र सरकारने 7 मे रोजी देशभरात मॉकड्रिलचे आदेश दिले. त्यानुसार देशातील 244 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल झाले. त्यानंतर पुढील काही तासात भारतीय सैन्यानं पाकिस्तानातील दहशतवादी तळ भुईसपाट केले. अवघ्या 25 मिनिटात भारतीय हवाई दलानं ऑपरेशन फत्ते केलं. ऑपरेशन सिंदूरच्या या यशानंतर आता ऑपरेशन शील्डच्या अंतर्गत सीमावर्ती भागांमध्ये मॉकड्रिल करण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्याचं प्रशिक्षण नागरिकांना देण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीसाठी प्रशासकीय यंत्रणा किती सज्ज आहे याचा आढावा घेतला जाईल. यामध्ये नागरी संरक्षण दल, NDRF, स्थानिक पोलीस, आरोग्य विभाग आणि अन्य आपत्कालीन यंत्रणांचा सहभाग असेल. हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे युवा समितीचे आवाहन. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीची बैठक युवा समिती कार्यालय, कावळे संकुल, RPD corner, Tilakwadi येथे पार पडली. अध्यक्ष अंकुश केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. बैठकीच्या सुरुवातीला ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर, माजी महापौर नीलिमा चव्हाण, दीपाली दीपक दळवी, कॉम्रेड कृष्णा मेणसे तसेच इतर समिती कार्यकर्त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अध्यक्ष अंकुश केसरकर म्हणाले, कर्नाटक शासनाने डॉक्टर गोकाक अहवाल मान्य केल्यानंतर सर्व ठिकाणी कन्नड भाषा सक्ती करण्यास सुरुवात झाली. त्याला विरोध करण्यासाठी समितीच्या नेत्यांनी सत्याग्रहाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचे जाहीर केले. दिनांक 1 जून 1986 रोजी माननीय शरद पवार गनिमी काव्याने चन्नम्मा चौकात दाखल झाले होते. त्यांनी सत्याग्रह केला. त्यानंतर पुन्हा सत्याग्रहाची तीव्रता वाढली होती.
यावर्षी रविवार दिनांक 1 जून रोजी सकाळी 8:30 वाजता हुतात्मा स्मारक हिंडलगा येथे हुतात्म्यांना अभिवादन करण्यात येणार आहे. तरी सर्व मराठी भाषिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष गुंडू कदम, खजिनदार विनायक कावळे, सूरज कुडुचकर आदी उपस्थित होते. सरचिटणीस श्रीकांत कदम यांनी प्रास्ताविक केले, तर चिटणीस प्रतीक पाटील यांनी आभार मानले. झेंडा चौक मार्केट येथे आगीत दुकाने भस्मसात. शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेतील दुकानांना आग लागल्याची घटना शुक्रवारी पहाटे घडली आहे. झेंडा चौक मार्केट येथील दिलीप कलगटगी यांच्या मालकीचे व सध्या भाडोत्री असलेले चिरमुरे दुकान आणि प्लास्टिक स्टेशनरी दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. जवळपास 5 तासाहून अधिक काळ ही आग पेटत होती. फायर ब्रिगेडच्या 6हून अधिक पंपगाड्यांनी आग विझवण्यासाठी कर्मचारी झटत होते. फायर ब्रिगेड प्रमुख शिवाजी कोरवी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 8 वाजता आग आटोक्यात आणण्यात आली. आग विझवण्यासाठी झेंडा चौकातील व्यापारी प्रदीप सिद्धण्णवर, मोतीचंद दोरकाडी, अमित किल्लेकर यांनी विशेष मदत केली. स्टेशनरी दुकानात अंदाजे 20 लाखाचा माल होता, अशी माहिती देताना दुकानाचे संचालक विक्रम सिंग यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. ज्ञानमंदिर इंग्रजी शाळेत प्रारंभोत्सव साजरा. शास्त्रीनगर येथील दी आदर्श एज्युकेशन सोसायटी संचालित ज्ञानमंदिर इंग्रजी माध्यम शाळेमध्ये शुक्रवारी प्रारंभोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत उत्साहाने करण्यात आले. शिक्षण खात्याच्या सूचनेनुसार शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांसाठी शाळेचा प्रथम दिवस असल्याने त्यांना शाळेबाबत विशेष माहिती देऊन त्यांचे समारंभपूर्वक स्वागत करण्यात आले. कार्यक्रम संयोजनासाठी हायस्कूल विभागाच्या प्राचार्या अश्विनी चंद्रशेखर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका फरीदा मिर्झा यांच्यासह शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. बापट गल्ली समर्थ मंदिरात गरजूंना शैक्षणिक साहित्य वितरण. कार पार्किंग बापट गल्ली येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिराच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना महागडे शैक्षणिक साहित्य घेण्यात अडथळे उद्भवून त्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ शकतो, ही बाब लक्षात घेऊन मंदिरातर्फे हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. राजेंद्र गायकवाड यांच्या हस्ते शैक्षणिक सामग्रीचे वितरण करण्यात आले. यावेळी लोकेश राजपूत यांनी सदर वितरणाची व्यवस्था केली होती. या प्रसंगी जितेंद्र राजपूत यांच्यासह मंदिर समितीचे पदाधिकारी आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्नीच्या जाचाला कंटाळून पतीची आत्महत्या. पत्नीच्या जाचाला आणि धमक्यांना कंटाळून पतीने मृत्यूपत्र लिहून ठेवून आत्महत्या केली आहे. ही घटना बेळगावातील अनगोळ येथील दुर्गा कॉलनीमध्ये घडली आहे. सुनील मुलीमनी, वय 33 असे त्या युवकाचे नाव आहे. त्याने स्वतःच्याच संगणक दुकानात वायरला गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवून पत्नी पूजाकडून आपला जाच होत आहे तसेच छळ होत असून तिच्या धमक्या हेच आपल्या मृत्यूचे कारण असल्याचे म्हटले आहे.
उद्यमबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनीलने पूजाशी 4 वर्षांपूर्वी लग्न केले होते. त्याला 3 वर्षाचा मुलगा आहे. पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांची बदली, भूषण बोरसे नवे आयुक्त. कर्नाटक राज्य सरकारने राज्यातील अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी केले आहेत. यामध्ये बेळगाव पोलीस आयुक्तांचा देखील समावेश आहे. बेळगाव शहराचे पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी 2009 बॅचचे अधिकारी भूषण गुलाबराव बोरसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांना अद्याप कोणतेही स्थान देण्यात आलेले नाही, असे सांगण्यात आले आहे. बेळगाव बेंगळूर वंदे भारत रेल्वे जूनमध्ये सुरू होण्याची शक्यता. बेळगाव बेंगळूर वंदे भारत रेल्वेला रेल्वे विभागाने मंजुरी देऊन महिनाभराचा कालावधी उलटला आहे. मात्र अद्यापही रेल्वेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले नाही. त्यामुळे बेळगावकर प्रवासी संभ्रमात सापडलेले आहेत. मात्र ही रेल्वे आता जूनपासून सुरू होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. बेळगावकरांच्या मागणीनंतर हुबळी ते पुणे ही वंदे भारत रेल्वे सुरू करण्यात आली. त्यानंतर बेळगाव ते बेंगळूर रेल्वेची मागणी करण्यात आली. खासदार जगदीश शेट्टर, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, खासदार इरण्णा कडाडी यांनी पुढाकार घेतल्यामुळे बेळगाव ते बेंगळूर दरम्यानची नवीन रेल्वे मंजूर झाली आहे. मात्र याचा कार्यारंभ जूनपासून होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. राज्य सरकारच्या विरोधात भाजपचा हल्लाबोल. जिल्हा रुग्णालयाच्या आवारातील जनऔषधी केंद्र बंद करण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात भाजपने आंदोलन छेडले. हा निर्णय म्हणजे तुघलकी कारभार आहे, त्यामुळे सरकार गरिबांच्या पोटावर वार करीत आहे, असे आरोप भाजप नेत्यांनी केले. येथील जिल्हा रुग्णालयाच्या आवारात भाजपच्या वतीने निषेध आंदोलन छेडण्यात आले. त्यावेळी उपस्थित सदस्यांनी संताप व्यक्त करून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. तसेच सदर जनौषधी केंद्र त्वरित पुन्हा सुरू करावे, अशी जोरदार मागणी केली. याबाबत बोलताना उपस्थित नेत्यांनी सांगितले की सरकार सातत्याने गरिबांच्या विरोधात कारवाया करत आहे. यावेळी प्रदेश सरचिटणीस पी. राजीव, भाजप जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील, माजी आमदार डॉ. विश्वनाथ पाटील यांची भाषणे झाली. कायदा हाती घेणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा. गुन्हे नियंत्रणाखाली ठेवताना गुन्हेगारांवर वचक ठेवा. कायदा हाती घेणाऱ्या व समाजात तेढ वाढवणाऱ्यांची गय न करता त्यांच्या विरोधात योग्य ती कारवाई हाती घेत महत्त्वाचे पुरावेही संकलित करा, अशा सूचना जिल्हा पोलीस प्रमुख डॉ. भीमाशंकर गुळेद यांनी केल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांची गुन्हे आढावा बैठक झाली. या बैठकीत ते बोलत होते. विविध पोलीस ठाण्यांचे निरीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीत जिल्ह्यातील प्रलंबित गुन्ह्यांचा आढावा घेण्यात आला.
गुन्हे तपास प्रक्रियेत विलंब होऊ नये व दोषींविरुद्ध तातडीने कारवाई करण्यात यावी, यावर अधीक्षकांनी विशेष भर दिला. गुन्ह्यांची तपासणी, पुरावे संकलन आणि खटल्यांचा यशस्वी पाठपुरावा यावर पोलीस अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. जिल्ह्यातील पोलिसांकडून 40 किलो अंमली पदार्थ साठा नष्ट. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आलेल्या तक्रारीनुसार अंमली पदार्थांची बेकायदेशीर वाहतूक, विक्री आणि लागवड विरोधात नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यांमधील 40 किलो गांजा आणि अंमली पदार्थ साठा गुरुवारी नष्ट करण्यात आला. या कार्यवाहीसाठी जिल्हा औषध विघटन समितीच्या उपस्थितीत सर्व नियमांचे पालन करून अंमली पदार्थ नष्ट करण्याची प्रक्रिया पार पाडण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमली पदार्थ प्रतिबंधक विभाग अधिकारी, न्याय विभागाचे प्रतिनिधी, संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.